राज्यात नटसम्राट कोण आहे हे सर्वांना माहीत आहे. संजय राऊत हे वायफळ बडबड करतात, काहीही निरर्थक बोलतात, त्यांच्या जिभेला हाड राहिलेलं नाही, त्यामुळे त्यांच्यावर काही बोलणं उचित ठरणार नाही. जागा वाटपाचा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील, सर्व मिळून जागेचा फॉर्म्युला ठरणार आहे. शरद पवार, जरांगे, भुजबळ, हाके बैठक घ्या. आम्ही सर्वपक्षीय बैठक बोलावली होती, मात्र विरोधकांनी या बैठकीला पाठ फिरवली. जाणीवपूर्वक विरोधकांनी या बैठकीला पाठ फिरवली. आमचं म्हणणं आहे जातीय सलोखा राहिला पाहिजे. देशाला, राज्याला जाती जातीमधील तेढ परवडणार नाही. एकीकडे ही भाषा करतात, दुसरीकडे बैठकीला बहिष्कार टाकतात, हे योग्य नाही. जर पवार साहेब सर्वांना मिळून एकत्र आणण्याचा प्रयत्न करत असेल तर स्वागत आहे.
त्याच्यावरून आता संजय राऊत यांनी टीका केलेली आहे की देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील आणि अजित पवार, नटसम्राट यांनी नाटक चांगलं करतात, म्हणजे नाटकात जावं असं.
आता नटसम्राट कोण आहे राज्यामध्ये या सगळ्या लोकांना माहित आहे. कॉमेडी कोण करतं हे सर्वांना माहित आहे. नकलाकार कोण आहे हे सगळ्यांना माहित आहे. आणि म्हणून राऊतांनी याबाबत बोलले, लोक त्यांना चांगले ओळखून आहेत, त्यामुळे त्यांनी त्यांचं काम रोज करत राहावं सकाळ झाली.
अमित शहा अं, पद्धतीचं वक्तव्य राऊतांनी केलेलं आहे.
हम्म.
मोदींवर जे अं, मोदींनी सत्तेवर आल्यानंतर शहांवर असलेले जे आरोप होते ते हटवले गेले.
मला वाटतं संजय राऊतांना न बोललेलं बोला, अगदी काहीही निरर्थक ते बोलत असतात, वाटेल तशी वायफाट बडबड करत असतात, काही बोलतात ते सकाळपासून, त्यांच्या जिभेला काही हाडच लागलेलं नाहीये. त्यामुळे मला वाटतं त्यांच्या प्रत्येक गोष्टीला उत्तर द्यावं हे काही मला योग्य वाटत नाही.
हो, जिल्ह्या ज्या जागा आहेत भाजपच्या एकशे साठ ते सत्तर लढवायची, मग अजित दादांना किती जागा राहतील?
<laughs> अजून जागा वाटपाच्या बाबतीमध्ये कुठेही काही ठरलेलं नाहीये. प्रत्येक तीन पक्ष होतो आम्ही प्रमुख, बाकी मित्र पक्ष आहेत पण प्रमुख तीन पक्ष आम्ही आमची चाचपणी करतो आहे. आणि मला असं वाटतं की एवढी गोष्ट नक्की आहे की आम्ही तिघ जण एकत्रितपणे लढणार आहोत, महायुतीनंच आम्ही त्या ठिकाणी विधानसभा निवडणार आहोत. आणि जागा वाटपाचा हा विषय आहे हा शेवटी दिल्लीला फायनल होईल. आमचे पक्षश्रेष्ठी जे आहेत ते ज्या बाबतीमध्ये शेवटचा निर्णय घेतील.
असं मनोज जरांगेंनी विमा जो आहे अनेक शेतकऱ्यांना गेल्या वर्षाचा देखील भेटलेला नाही, खूप मोठं नुकसान गेल्या वर्षी झालं होतं आणि यावेळेस देखील संख्या कमी झालेली विमा काढणाऱ्या संख्या याची त्याचमुळे झालेली, त्याबद्दल काय सांगाल? कारण
नाही, निश्चित विम्याच्या बाबतीमध्ये विमा कंपन्यांना आता मी तर अगदी फार त्यांच्या सगळी उलट तपासणी आम्ही घेतो आहोत. कालही लातूरला नांदेडला मी बैठकीत होतो, त्याही ठिकाणी हा विषय होता, जळगावला हा विषय होता. खरं आहे, काही प्रमाणामध्ये विमा कंपन्या ज्या आहेत त्यांनी म्हणजे चुकीचे कामं ते करतायत, स्पष्ट सांगायचं झालं तर. आणि या बाबतीमध्ये कॅबिनेटमध्ये वारंवार चर्चा झाली, मंत्रिमंडळाच्या बैठकीत वारंवार चर्चा झाली, आम्ही मुख्यमंत्री मोदयांना त्या संदर्भामध्ये भेटलेलो आहोत, कृषी मंत्र्यांशी आम्ही वारंवार बोलतो आहोत. पण या संदर्भामध्ये आता थेट दिल्लीपर्यंत त्या ठिकाणी आम्हाला जावं लागणार आहे. आणि मला असं वाटतं की खरं शेतकऱ्यावर काही प्रमाणामध्ये विमा कंपन्या अन्याय करतायत आणि त्यांना निश्चित वेठीवर आणण्यासाठी सरकार अगदी पूर्ण प्रयत्न करताय.
हो, जो केंद्रात भाजपाला अपयश आलं आणि दोन पक्ष फुटल्यानंतर ही पहिली निवडणूक होती. जर पक्ष फुटले नसते तर भाजपाला कदाचित जास्त यश आलं असतं असं वाटतं मला.
आता जर तर राजकारण चालत नाही खरं म्हणजे मी आता हे असं झालं असतं तर तसं झालं असतं, तसं झालं तर असं असं. आता जी प्राप्त परिस्थिती आहे त्यावर ही गोष्ट निश्चित आहे की आम्ही काही ठिकाणी कमी पडलो, काही अ, त्रुट्या काही चुका आमच्या त्या ठिकाणी झालेल्या असतील तर त्यावर आम्ही सर्व <clears throat> विचार करतो आहोत आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये मात्र अशी कुठली गफलत होणार नाही, कुठे आम्ही कमी पडणार नाही, यासाठी आमचा प्रयत्न आहे.
ते लोकसभेला चारशे प्लस जागांचा नारा दिला, त्याचं आम्ही स्वागत करू असं बच्चू कडूंनी म्हटलंय आज.
बच्चू कडू काय म्हणले मला माहित नाही.
शरद पवार साहेबांनी हाके, भुजबळ आणि जरांगेची बैठक घेऊन अं, मराठा जो काही प्रश्न सुरू आहे याचा, तर तो मार्गी लावावा अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. आपण त्याच्याकडे कसे बघता?
नाही, मला तर वाटतं म्हणजे आम्ही तर त्या दिवशी तोच प्रयत्न केला होता. आम्ही बैठक बोलवली सह्याद्रीवर गेल्या प- तीन आठवड्यापूर्वी, पंधरा वीस दिवसापूर्वी. आम्ही सर्व पक्षीय नेते आहेत, त्यांना त्या ठिकाणी बोलवलं होतं, त्यांची बैठक लावली होती. विरोधकांनी तर पाठच फिरवली, ते जाणीवपूर्वक त्या ठिकाणी आले नाहीत. आणि म्हणून मला तेच वाटतं की हा पक्ष प्रश्न जो आहे हा सर्वांनी मिळून सोडवायचा आहे. यामुळे थोडा जातीय सलोखाही राहिला पाहिजे आणि त्या जाती जातीमध्ये जी तेढ निर्माण होते ती काही कुठेही या राज्याला या देशाच्या हिताची नाहीये. आणि म्हणून आमचा प्रयत्न तोच होता. मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री यांनी त्या दिवशी मिटिंग कॉल केलेली होती, पण दुर्दैवाने विरोधकांनी त्याच्यावर बहिष्कार टाकला, ते आले नाहीत. आणि एकीकडे बहिष्कारही टाकायचा आणि एकीकडे दुसरीकडे ही भाषा करायची. पण ते जर असं म्हणलं असेल पवार साहेब तर स्वागत आहे, त्यांनीही प्रयत्न करावेत.